नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत तब्बल 938 गट क संवर्गातील विविध पदांची भरती कायमस्वरूपी पद्धतीने महाराष्ट्रात केली जात आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी 27 ऑक्टोबर 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये उद्योग निरीक्षक, कर सहाय्यक, तांत्रिक सहाय्यक आणि लिपिक टंकलेखक यांसारखी महत्त्वाची पदं भरली जात आहे. विशेष म्हणजे कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे आणि मराठी विषयाचं ज्ञान तुमच्याकडे आहे तर तुम्हाला या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती डिटेलमध्ये आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसे की तुम्ही बघू शकता महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत तब्बल 938 गट क संवर्गातील विविध पदांची भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. महाराष्ट्रामध्येच तुम्हाला कायमस्वरूपी जॉब हवा आहे तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करायला हवं. यामध्ये इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. अशा उमेदवारांची सर्वप्रथम 4 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील एकूण 37 जिल्हा केंद्रावरती एक्झाम घेऊन निवड केली जाणार आहे. कोणकोणती पदं या वॅकन्सीमार्फत भरली जात आहे त्याचे सविस्तर डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये उद्योग निरीक्षक, तांत्रिक सहाय्यक, कर सहाय्यक आणि लिपिक टंकलेखक यांसारखी महत्त्वाची पदं भरली जात आहे. एकूण 938 पदांची ही मोठी भरती असणार आहे, ज्यासाठी उमेदवारांनी लवकरात लवकर ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. जबरदस्त असा पगार उमेदवारांना या पदांसाठी 7व्या वेतन आयोगानुसार दिला जाणार आहे. यामध्ये उद्योग निरीक्षक पद उद्योग, ऊर्जा व कामगार विभागात भरलं जात आहे. 9 जागा असणार आहे, ज्यासाठी 35,400 ते 1,12,400 असा जबरदस्त पगार उमेदवारांना दिला जात आहे. पगाराव्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस, भरपूर सारे बेनिफिट देखील महाराष्ट्र शासनामार्फत उमेदवारांना दिले जाणार आहे. पुढचा सहाय्यक हे दोन्ही पदं वित्त विभागात भरली जात आहे, ज्यासाठी पगार तुम्ही बघू शकता जबरदस्त असा दिला जाणार आहे. प्रत्येकी तुम्ही बघू शकता तांत्रिक सहाय्यकच्या 4 तर कर सहाय्यकच्या 73 जागा या ठिकाणी असणार आहे. यानंतर सर्वाधिक जागा लिपिक टंकलेखक या पदाच्या या ठिकाणी भरल्या जात आहे. एकूण 852 जागा असणार आहे आणि ज्यासाठी उमेदवारांना 19,900 ते 63,200 अशा जबरदस्त स्केलनुसार पगार तर दिला जाणारच आहे. या व्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील महाराष्ट्र शासनामार्फत तुम्हाला प्राप्त होणार आहे.
मित्रांनो, लिपिक टंकलेखक हे जे पद आहे हे मंत्रालयीन प्रशासकीय विभागात तसेच राज्य शासनाचे महाराष्ट्रातील जे विविध कार्यालय आहे यामध्ये भरलं जाणार आहे. आता यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी 7 ऑक्टोबर 2025 ते 27 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क देखील 27 ऑक्टोबर 2025पर्यंत भरता येणार आहे. ज्या उमेदवारांना ऑफलाईन पद्धतीने म्हणजे SBI चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरायचं आहे अशाही उमेदवारांना 30 ऑक्टोबर 2025पर्यंत परीक्षा शुल्क भरण्याची मुदत असणार आहे. आता मित्रांनो, या पदांसाठी सर्वप्रथम तुम्ही भारताचं नागरिक असणं आवश्यक असणार आहे आणि 1 फेब्रुवारी 2026पर्यंत उमेदवारांचं वय जास्तीत जास्त 38 वर्षापर्यंत या पदांसाठी मागितलेलं आहे. यामध्ये उद्योग निरीक्षक, तांत्रिक सहाय्यक आणि लिपिक टंकलेखक या पदांसाठी वयाची अट 19 ते 38च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. तर कर सहाय्यक या पदासाठी मात्र तुमचं वय 18 ते 38 वर्षापर्यंत मागितलेलं आहे. मात्र राखीव प्रवर्गातील उमेदवारांना 43 वर्षापर्यंत वयाची विशेष शिथिलता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त प्रावीण्यप्राप्त खेळाडू, माजी सैनिक, दिव्यांग, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर, अंशकालीन कर्मचाऱ्यांसाठी देखील वयाची विशेष शिथिलता असणार आहे. शैक्षणिक अर्हतेच्या बाबतीत तुम्ही बघू शकता, उद्योग निरीक्षक हे जे पहिलं नंबरचं पद आहे हे पद वगळता बाकी पदांसाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी असणं आवश्यक असणार आहे. मात्र उद्योग निरीक्षक या पदासाठी मात्र स्थापत्य अभियांत्रिकी मधनं तुमची पदवी किंवा विज्ञान शाखेतून तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. या सर्व पदांसाठी उमेदवारांकडे मराठी विषयाचं ज्ञान मात्र असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये अंतिम वर्षाला जे मुलं आहे पदवीच्या अशाही उमेदवारांना या सर्व पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. यामध्ये कर सहाय्यक आणि लिपिक टंकलेखक हे जे दोन पदं आहे या पदांसाठी शैक्षणिक अर्हतेसोबतच उमेदवारांकडे टंकलेखनाची अर्हता असणं देखील आवश्यक असणार आहे. यासाठी उमेदवारांकडे 30 शब्द प्रति मिनिट मराठी टंकलेखनाचा आणि 40 शब्द प्रति मिनिट इंग्रजी टंकलेखनाचा टायपिंग स्पीड मागितलेला आहे. तुम्ही बघू शकता डिटेलमध्ये. आता काही उमेदवारांकडे फक्त मराठी टंकलेखनाचा स्पीड असेल, काहींकडे फक्त इंग्रजी टंकलेखनाचा स्पीड असेल, अशाही उमेदवारांना या ठिकाणी ॲप्लिकेशन करता येणार आहे. मात्र अशा उमेदवारांना नियुक्ती झाल्यानंतर 4 वर्षाच्या कालावधीमध्ये विहित प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक असणार आहे. म्हणजे तुम्ही टायपिंगचा जो कोर्स आहे तो जॉईन केल्यानंतर 4 वर्षाच्या कालावधीमध्ये देखील करू शकणार आहात. मित्रांनो, परीक्षेचे टप्पे तुम्ही बघू शकता. या सर्व पदांसाठी उमेदवारांची 100 गुणांची पूर्वपरीक्षा तर 400 गुणांची मुख्य परीक्षा घेऊन निवड जी आहे ती केली जाणार आहे. त्याचे देखील सविस्तर अपडेट तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. यामध्ये टंकलेखन कौशल्य चाचणी, लिपिक टंकलेखक आणि कर सहाय्यक या पदांकरता घेतली जाणार आहे. मात्र ही जी एक्झाम आहे ही फक्त तुमची क्वालिफाईंग नेचरची असणार आहे. म्हणजे तुमचं फायनल जे सिलेक्शन आहे ते तुमचं पूर्वपरीक्षा मुख्य परीक्षेवरतीच डिपेंड असणार आहे. आता यामध्ये उमेदवारांनी सर्वप्रथम दिलेल्या संकेतस्थळावरती जाऊन प्रोफाईल निर्मिती करणं आवश्यक असणार आहे. ज्या उमेदवारांनी ऑलरेडी प्रोफाईल निर्मित केलेली आहे अशा उमेदवारांना त्यांची प्रोफाईल अद्ययावत करायची आहे. त्यानंतर जे डॉक्युमेंट विचारलेले आहे ते सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड करायचे आहे, परीक्षा शुल्क भरायचं आहे आणि सर्वात शेवटी जिल्हा केंद्र निवडून तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. कोणकोणते कागदपत्र प्रमाणपत्र तुम्हाला अपलोड करावी लागणार आहे, त्याची साईज काय असायला हवी, संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या PDFमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. परीक्षा शुल्क बघू शकता, यामध्ये दोन वेगवेगळ्या एक्झाम तुमच्या घेतल्या जाणार आहे. पूर्व परीक्षा यासाठी खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना 394 रुपये तर मागासवर्गीय उमेदवारांना 294 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. तर पूर्व परीक्षा पास झाल्यानंतर तुम्हाला मुख्य परीक्षेसाठी परत फॉर्म भरावे लागणार आहे आणि त्यासाठी खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना 544 रुपये तर मागासवर्गीय उमेदवारांना 344 रुपये इतकं परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीने किंवा ऑफलाईन पद्धतीने भरता येणार आहे. यामध्ये ऑनलाईन पद्धतीमध्ये तुम्ही बघू शकता क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड किंवा नेट बँकिंगद्वारे तुम्ही परीक्षा शुल्क भरू शकता. तर ऑफलाईन पद्धतीमध्ये तुम्ही चलनाद्वारे म्हणजे SBI बँकेच्या चलनाद्वारे देखील तुम्हाला परीक्षा शुल्क या ठिकाणी भरता येणार आहे. बाकी संपूर्ण सूचना तुम्हाला www.mpsc.government.in या संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. मित्रांनो, यामध्ये खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता पदानुसार किती जागा भरल्या जात आहे, प्रत्येक कॅटेगरीसाठी कशा जागा असणार आहे याचं विभाजन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट तुम्ही PDFमध्ये घेऊ शकता. ही PDF मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुमच्या माहितीसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील याबाबतचे सविस्तर अपडेट तुम्ही घेऊ शकणार आहात. तसेच मित्रांनो, फॉर्म भरतेवेळी जर तुम्हाला काही अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.